दोन हजार आठ साली मालेगावमध्ये झालेल्या बॉम्बस्फोटाप्रकरणी आज निकाल लागू शकतो. यासाठी नाशिकमध्ये पोलीस सज्ज झालेले आहेत. नाशिक ग्रामीण भागामध्ये पोलिसांनी बंदोबस्त वाढवलेला आहे. तर या पार्श्वभूमीवर मालेगावमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बंदोबस्तात वाढ करण्यात आलेली आहे. दोन हजार आठ मध्ये मालेगावमध्ये साखळी बॉम्बस्फोट झाले होते. या प्रकरणी Sadhvi Pragya Singh, Colonel Prasad Purohit यांच्यासह सहा संशयित आरोपी होते. आता तब्बल सतरा वर्षांनी या प्रकरणाचा निकाल आज येण्याची शक्यता आहे.
मालेगाव बॉम्बस्फोटाचा खटल्याचा निकाल या बाबतीमध्ये मालेगावमध्ये स्थानिक आणि नाशिक मुख्यालय या ठिकाणाहून काही बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. आर सी पी आणि क्यू आर टी याचे जवानसुद्धा त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. आवश्यक त्या बैठका त्या ठिकाणी घेण्यात आलेल्या आहेत आणि मालेगावमधली परिस्थिती पूर्व पूर्ववत राहील, शांततेत राहील या दृष्टिकोनातून सर्वतोपरी उपाययोजना केल्या जात आहे.
तर दोन हजार आठ साली हे बॉम्बस्फोट झाले होते मालेगावमध्ये. त्या प्रकरणात Colonel Prasad Purohit आणि साध्वी प्रज्ञा सिंग हे आरोपी आहेत. साध्वी प्रज्ञा ठाकूर हे बॉम्बस्फोटाचा कट रचल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. मालेगाव स्फोटातले हे प्रमुख आरोपी कोण कोण आहेत त्यांच्याबाबतची माहिती आपण बघतोय. स्फोटातील बाईक साध्वी प्रज्ञा यांच्या मालकीची आहे. तर स्फोटासाठी वाहन आणि हत्यारं उपलब्ध करून दिली होती प्रज्ञा सा-, साध्वी ठाकूर यांनी. कर्नल श्रीकांत पुरोहित यांच्यावर मालेगाव बॉम्बस्फोटाचे ते मास्टरमाइंड असल्याचा आरोप आहे. कट रचण्यासाठी बैठका घेतल्याचाही आरोप आहे. स्फोटकं आणि हत्यांची, हत्यारांची व्यवस्था केल्याचाही आरोप आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.